पहिला प्रश्न, आठवड्याचे वार किती? चाललो माघारी मी. असं उत्तर दिल्यावर ते बक्षीस कोणाला द्यायचं? सांग. Very nice. किती आठवड्याचे वार? कोणते? Okay, very nice. या 7 वारामध्ये सुट्टी कोणत्या वारी असते? अरे सगळ्यांनी असे उत्तर सांगायचे नाही. काय करायचे? फक्त हात वर करायचे ना आपल्याला फक्त, आहे की नाही? सांगते त्यांनी. रविवार. व्हेरी नाईस, छान. तुला सांग. रविवार. ओके. आता एकूण उपदिशा किती? एकूण उपदिशा किती? ते त्यांनी सांग. जोरात सांग. तू सांग. Very nice. 4. नाव कोण सांगतंय नाव? हा, दीपक. कोण सांगतंय? हा, बलभीम वाघमोडे. Very nice. चल पुढं, दप्तर ठेव. चला, ठीक आहे. प्रमुख ऋतू किती?
3.
कोणते?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
Very nice. इंद्रधनुष्यात एकूण किती रंग असतात?
7.
2 झाले. तुझ्या वर्ग शिक्षकाचे नाव सांग.
Shinde madam.
Very nice. चालेल, ठीक आहे. शिंदे मॅडम. व्हेरी नाईस, छान. चौथा प्रश्न, बीड जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत?
36.
सांग. व्हेरी नाईस, चल.
चल चल, ये पुढे.
टाळ्या वाजवा ना मग.
विचार करून उत्तर द्यायचे, गडबड करायची ना.
हा.
हा, एकदम सावकाश उत्तर द्यायचं.
हा, एकदम शांत हा. सध्या कोणता उत्सव चालू आहे?
सण.
सध्याचा उत्सव.
सण कोणता चालू आहे म्हणाय?
सण कोणता चालू आहे?
थांबा, बोल नका तुम्ही.
गणपत.
गणपती, बरोबर आहे सर.
हा, एक बरोबर आले.
सध्या कोणता उत्सव चालू आहे? गणेश उत्सव.
त्यावेळी तर आणला ना सरांनी.
आता पूर्ण ज्या दिवशी दिसतो ना त्याला काय म्हणतात?
अमावास्या.
शाबास.
अर्ध उलट केलं.
चंद्र पूर्ण दिसतो त्याला?
इकडे ना इकडे.
त्याच्या उलट, त्याच्या उलट,
येते का?
अमावस्याच्या उलट.
वेळ नाही, चल पुढं.
चल पुढे जा.
पौर्णिमा. किंवा 29 दिवसाचा महिना कोणता असतो?
फेब्रुवारी.
Very nice, जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या स्वागत करूयात आपण. इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात?
7.
जोरदार टाळ्या. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करतात?
17 सप्टेंबर.
होय, सुपर टाळ्या.
बरोबर आले. आता शेवटचं बरोबर द्यायचं.
शेवटचा प्रश्न,
टॅब घेऊन जायचं लगेच.
जिल्ह्याचा प्रमुख कोणास म्हणतात?
हे तुला येतंय सांगणार ते.
ठीक आहे,
जिल्ह्याचा प्रमुख कोणास म्हणतात?
प्रशासकीय का?
प्रशासकीय प्रमुख, जिल्ह्याचा प्रशासकीय प्रमुख कोणास म्हणतात?
तिच्या लेवलचा नाही.
बर, ठीक आहे, चला दुसरा देऊयात आपण प्रश्न. पॅनलनी बाद ठरवलाय. गड आला पण सिंह गेला हे कोणाला उद्देशून म्हटलंय?
गड आला पण
गड आला पण सिंह गेला, हे कोणाला उद्देशून म्हटलंय?
शिवाजी महाराज कोणाला म्हणले होते?
शिवाजी महाराजांचं हे उद्गार आहे, कोणासाठी म्हटले?
चौथीला आहे, तसं काही नाही.
आहे चौथीला
ही पण चौथीची.
चला ओके.
येत आहे. चला आणखीन एक तुला संधी, एक शेवटची संधी आता याच्यानंतर दिली जाणार नाही. पांढरं म्हणतो.
खालचे बोल नका.
कापूस.
Very nice.
तिच्यासाठी जोरात टाळ्या परत.
जोरदार टाळ्या. काय सांगणार तुझं?
श्रुती शरद जगताप.
सृष्टी श्रुती
श्रुती.
त्या दिवशी काय ते
श्रुती शरद जगताप जी आहे, विद्यार्थिनी जी आहे, आजच्या बक्षिसाची मानकरी ठरलेली आहे. आणि वर्ग शिक्षक इयत्ता चौथीची ही विद्यार्थिनी आहे, तर तिला जातोय आजचं बक्षीस 1.5 लाख रुपयाचा टॅब.
टाळ्या वाजवा जोरात. त्याला ते लिहून दाखवा, दाखवा.
दाखव दादा, दाखव,
कुठं तुम्ही वर्ग शिक्षक आहे, फक्त उभे राहा.
सगळे या.
तिचं नाव टाका. आजच्या बक्षिसाची मानकरी श्रुती शरद जगताप, इयत्ता चौथी, आणि तिचे मार्गदर्शक शिक्षक आहेत सानप सर. चालेल, खूप खूप धन्यवाद सर्व विद्यार्थ्यांचं.
चालत सरांना बॉक्स द्यायचा राहिला.
अतिशय सान आणि याचा बॉक्स जातोय सानप सरांना.
काय
आपलं स्पर्धा होती की दरवर्षी आपल्याला शिक्षकांना सुद्धा बक्षीस द्यायचे, तर टॅबचं मोकळं खोक जे मानकरी आहेत सानप सर.
आणि त्याच्या
आता पुढच्या
चला पुढे.
पुढं तर सांग मोठ्याने.
89 आणि 79.
Very nice. कशाला काय म्हणायचं सांग.
79ला 79 आणि 89ला 89.
ठेवायचे नाहीत आपल्याला, देऊन टाकायचे.
तिकडं पहा.
वाजा टाळ्या.
बघा त्याने हात वर केला, कोणी हात सुद्धा वर केला नाही.
माईकवाले येते
माईकवाला.
इकडे या ना, परत काढा.
या तुम्ही सांगा.
आपण कोणता सण साजरा करतो? हा, सांग.
हा, सांग सांग.
अरे ए. बरोबर आहे. आपण शेतकऱ्याचा सण कोणता?
पहिली दुसरी फक्त.
पहिले दुसरीचे.
पहिली दुसरी, फक्त पहिली दुसरी शेतकऱ्याचा सण.
शेवटी मुलीला विचारा.
हा, माग सांगा, माग.
तुम्ही सांगा ना.
विचारा.
बाई पण सांगायला.
बैल पोळा बरोबर आहे.
छान उत्तर आहे.
ती पाठीमागची मुलगी ना, पाठीमागची शेवटची, तिला एक प्रश्न विचारा बरं, ईश्वरीला.
हा. ईश्वरीला हा.
ईश्वरी, ईश्वरी.
खूपच चुणचुणीत मुलगी होती.
चल ये इकडं. हा, तिला विचारा.
सगळ्यात पहिले 30 पर्यंत पाढे पाठ केले तिने.
चला ईश्वरी कुठे? इकडे बेटा, चल.
17 2 14, 17 3 51, 17 चौक 68, 17 5 85, 17 6 102, 17 88, 17 9 36, 17 9 53, 17.
ओके, व्हेरी नाईस, छान. द्या सर त्याला एक पेन्सिल.